नमो नमः छात्राः। अद्य वयं संस्कृतनाट्यस्तबकस्थः द्वितीयं पुष्पं पठामः। यथा अहं कथयामि, वयं प्रथमं पुष्पं, तदनन्तरं तृतीयं पुष्पम्, अधुना द्वितीयं पुष्पं पठामः। एतत् नाटकं किमस्ति, कस्य विषये वयं चर्चां कुर्मः, पश्यामः। पश्यन्तु, पुस्तके पृष्ठक्रमाङ्कः 46 अस्ति। प्रथमं पुस्तकानि न उद्घाटयन्तु, केवलं वीडियो मध्ये पश्यन्तु, तदनन्तरम् अहं कथयामि। पश्यन्तु, शूद्रकविरचितं मृच्छकटिकं संस्कृतनाट्यवाङ्मये वैशिष्ट्यपूर्णं खलु। चारुदत्तस्य पुत्रः रदनिकां सुवर्णशकटिकां याचते, किन्तु निर्धनः चारुदत्तः शकटं दातुं न शक्नोति। तदा एव वसन्तसेना तत्र आगच्छति। सोऽयं प्रसङ्गः। किमस्ति अत्र, कस्य नाटकमस्ति? शूद्रकविरचितं नाटकमस्ति। शूद्रक नाटककारस्य नाम अस्ति शूद्रक। नाटकस्य नाम किमस्ति? मृच्छकटिकं। मृच्छकटिकं नाटकस्य नाम अस्ति। संस्कृतनाट्यवाङ्मये वैशिष्ट्यपूर्णम् एतत् नाट्यम् अथवा नाटकं। कथा किमस्ति पश्यन्तु अत्र। चारुदत्तस्य पुत्रः रदनिकां सुवर्णशकटिकां याचते, किन्तु निर्धनः चारुदत्तः शकटं दातुं न शक्नोति। तदा एव वसन्तसेना तत्र आगच्छति। सोऽयं प्रसङ्गः। तर आता मृच्छकटिकम या नाटकातला हा प्रसंग इथे आहे। पण मुळात आता मी त्याविषयी जसं तुम्हाला मी आधीही दोन नाटकांविषयी थोडक्यात सांगितलं, तसं याविषयी पण सांगते. मृच्छकटिक हे शूद्रक नाटककाराने लिहिलेलं, प्रसिद्ध पावलेलं असं नाटक आहे. दूरदर्शनवरती मृच्छकटिकमचा एक एखादा म्हणजे आता एवढ्यात तर नाही आहे, पण पूर्वी त्याचे प्रयोग पाहिलेले आहेत आणि याच्यावर आधारित चित्रपट कथासुद्धा आहे. तर काय आहे याच्यावरती, हे म्हणजे विषय काय आहे या नाटकाचा? तर चारुदत्त हा या नाटकाचा हिरो, नायक, आणि तर तो अतिशय म्हणजे धनाढ्य असतो तो, परंतु नंतर काही कालावधीनंतर तो म्हणजे स्वभाव त्याचा असा असतो की तो दुसऱ्यांना मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असतो आणि ही मदत करत असताना स्वतःला काय यातना होतात, स्वतःला किती अडचणी येतात याचा तो विचार करत नाही आहे. असा तो अतिशय उदार अंतःकरणाचा आहे आणि अशामुळंच तो निर्धन होतो, पण तरी तो दुसऱ्यांना मदत करणं थांबवत नाही. आणि मग असा हा चारुदत्त त्या अतिशय रुबाबदार म्हणूयात, हँडसम पर्सनॅलिटी असलेला असा हा चारुदत्त, त्याच्यावरती ती वसंतसेना जी याची हिरोईन आहे नाटकाची, ती त्याच्यावरती लुब्ध झालेली आहे, तिला तो आवडत असतो आणि ती गणिका असते, ती त्या चारुदत्तासाठी काहीही करायला तयार असते. आणि या मग चारुदत्ताला फसवण्यासाठी म्हणून त्या राजाचा म्हणजे त्या गावचा जो मुख्य असतो, राजा असतो, त्याचा म्हणजे जसं तुम्ही बघता ना की वेगवेगळे कटकारस्थानं रचले जातात आणि चांगल्या माणसांना नेहमीच वेगवेगळ्या कसोट्यांना उतरावं लागतं, तसंच या चारुदत्ताच्या बाबतीमध्ये पण होतं. त्याला फसवण्यासाठी, त्याला जाळ्यात अडकवण्यासाठी, त्याला शिक्षा होण्यासाठी म्हणून हरेक प्रकारे प्रयत्न केले जातात, परंतु प्रत्येक वेळेस तो त्याच्यातून सही सलामत सुटतो आणि अशा वेळेस ही वसंतसेना त्याला तिथे सहाय्य करते. हा जो प्रसंग आहे या तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला, तर चारुदत्ताचा मुलगा तुम्हाला इथे चित्रामध्ये दिसतोय पहा, त्याच्या हातामध्ये बैलगाडी दिसतीये आणि त्याचा हात धरून जी उभी आहे ती आहे चारुदत्ताकडे कामाला असलेली एक त्याची दासी म्हणूयात आपण, रदनिका. तिचं नाव पुस्तकामध्ये रदनिका म्हणून आलेलं आहे. तर ती रदनिका चारुदत्ताच्या मुलाला हाताला धरून उभी आहे आणि तिच्याशी जी बोलते तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय, ही जी आहे इथे वेगवेगळे अलंकार घालून उभी आहे ही, तर ही जी आहे ही वसंतसेना आहे. ती गणिका आहे, सुंदर आहे, रूपसंपन्न आहे, तरुण आहे आणि भरपूर पैसा अडका असलेली अशी ही गणिका आहे. तर त्यामुळे ती तिच्याकडे म्हणजे ती तर चारुदत्तावरती प्रेम करत असल्यामुळे हरेक प्रकारे ती चारुदत्ताला मदत करायला तयार आहे. आणि ज्यावेळेस ती बघते की चारुदत्ताचा मुलगा हा रडतोय, तर त्यावेळेस ती त्या रदनिकेला विचारते की हा का बरं रडतोय, तर त्यावेळेस ती सांगते की त्याला बैलगाडी हवी आहे खेळायला, पण ही बैलगाडी कशी हवी आहे, सोन्याची हवी आहे, म्हणजे गोल्डन, येते लक्षात. आणि मग साध्या बैलगाडीशी हा खेळायला तयार नाही आहे. मग वसंतसेनेला असं वाटतं की हा तर चारुदत्ताचा मुलगा आहे, मग आपण देऊयात याला, कारण ती त्याला मदत करायला तयारच असते नेहमी. त्याच्यामुळे ती म्हणते की मी माझे सोन्याचे दागिने देते, ते तू वितळव, त्याचे पैसे कर आणि त्याला सोन्याची गाडी तयार करून दे, असं ती त्या रदनिकेला सांगते. अर्थातच रदनिका ते घेणार नाही, कारण चारुदत्त अतिशय मानी आहे, जरी आता तो निर्धन झालेला आहे, त्याच्यामुळे ती ते नाकारते. हा एवढा हा प्रसंग तुम्हाला या तुमच्या पुस्तकाच्या माध्यमातून अभ्यासायचा आहे. ओके, तर आपण सुरुवात करूयात. प्रथमम् अहं पठामि, तदनन्तरं पाठयामि. पश्यन्तु. रदनिका वदति, एहि वत्स, शकटिकया क्रीडावः. दारकः वदति, दारकः सकरुणं वदति, रदनिके किं मम एतया मृत्तिका शकटिकया तामेव. पुनः पठामि. दारकः सकरुणकं वदति, रदनिके किं मम एतया मृत्तिका शकटिकया तामेव सौवर्णशकटिकां देहि. रदनिका सनिर्वेदं निःश्वस्य वदति, जात कुतोऽस्माकं सुवर्णव्यवहारः? तातस्य पुनरपि रुद्ध्या सुवर्णशकटिकया क्रीडिष्यसि. स्वगतं तद्यावद्विनोदयामेन्नम् आर्यावसन्तसेनायाः समीपमुसर्पिष्यामि. उपसृत्य आर्ये प्रणमामि. वसन्तसेना वदति, रदनिके स्वागतं ते. कस्य पुनरयं दारकः? अनलङ्कृतशरीरोऽपि चन्द्रमुख आनन्दयति मम हृदयम्. रदनिका वदति, एष खलु आर्यचारुदत्तस्य पुत्रो रोहसेनो नाम. वसन्तसेना बाहु प्रसार्य वदति, एहि मे पुत्रक, अनुकृतमनेन पितुः रूपम्. अथ किं निमित्तमेष रोदिति? रदनिका वदति, एतेन प्रतिवेशिकदारकस्य सुवर्णशकटिकया क्रीडितं, तेन च सा नीता. पुनः ततः पुनस्तां याचते, ततो मया इयं मृत्तिकाशकटिका कृत्वा दत्ता. ततो भणति, रदनिके किं मम एतया मृत्तिकाशकटिकया तामेव सौवर्णशकटिकां देहि इति. वसन्तसेना वदति, हा धिक् हा धिक्, मा रुदिहि, तद् गृहाणैतमलङ्कारं सौवर्णशकटिकां घटय इति दारमादाय निष्क्रान्ता रदनिका. पश्यन्तु, अधुना अहं पाठयामि. पुस्तकानि उद्घाटयन्तु. पुस्तके पृष्ठक्रमाङ्कः यथा अहं कथयामि 46 अस्ति. पश्यन्तु.
अत्र रदनिका, दारकः, वसंतसेना त्रयोः मध्ये संवादमस्ति. रदनिका वदति एहि वत्स, येहि वत्स, एहि, येहि म्हणजे ये, येहि म्हणजे ये. आपण येही येही वीर रे गाणं म्हणतो की नाही, तसं तो एही शब्द आहे. ये वत्सा ये, शकटिकया क्रीडावह, क्रीडावह मी वह मह आवाम क्रीडावह, आपण दोघं खेळूयात. कोण दोघं? रदनिका आणि दारक. दारक म्हणजे पुत्र, समानार्थी शब्द आहे. दारकः पुत्रः. बघा इथे तुम्हाला दिलाय मी, दारकः पुत्रः. म्हणजे ती रदनिका त्याला सांगते की चल आपण दोघं जण शकटिकया क्रीडावह, शकटिकया, शकटिका माला मालया, शकटिका शकटिकया, शकटिका म्हणजे गाडी, शकटिका म्हणजे गाडी. चल आपण गाडी गाडी खेळूयात असं ती त्याला सांगते. तर तेव्हा तो दारक काय म्हणतो पहा, सकरुणम. आता करुण म्हणजे रडतोय तो खरं तरी, ते सकरुणम रडत रडत तो बोलतोय. रदनिके किम मम एतया मृत्तिका शकटिकया तामेव सौवर्ण शकटिकाम देही. तो रडतोय, तिच्याकडे हट्ट करतोय म्हणून रडू येतोय त्याला. तो म्हणतोय पहा, किम मम एतया मृत्तिका शकटिका, मृत्तिका, मृत्तिका नाम माती, मृत्तिका नाम माती म्हणजे मी ह्या मातीच्या शकटिका म्हणजे गाडी, किम एतया मृत्तिका शकटिकया अहम क्रीडामी म्हणजे मी काय या मातीच्या गाडीशी खेळू का, मी या मातीच्या गाडीबरोबर खेळू का, असं तो म्हणतो. मला त्याचा काय उपयोग आहे. तामेव, संधी लक्षात आला तुमच्या, ताम अधिक एव, ताम एव सौवर्ण शकटिकाम देही म्हणजे काय, तर सौवर्ण शकटिका. आता इथं हा सौवर्ण शकटिका म्हणजे गाडी तर तुम्हाला सांगितलंय. सौवर्ण शकटिका म्हणजे सोन्याची गाडी, सौवर्ण शकटिका म्हणजे सोन्याची, गोल्डन, येते लक्षात, सौवर्ण म्हणजे गोल्डन लिहिला. सौवर्ण शकटिका म्हणजे सोन्याची गाडी. मी का आता तो काय म्हणतो पहा, ताम एव मला ती, ताम स्त्रीलिंगी रूपे पाहते, मला तीच तू सोन्याची गाडी देही म्हणजे दे. आता देहीमध्ये पण मूळ धातू दा आहे पहा, दा म्हणजे देणे. फक्त हा तुमचा या वर्षीचा तिसऱ्या गणाचा धातू आहे, लोट लकारचं रूप आहे ते देही. मला तू ती सोन्याची गाडी दे असं तो तिला म्हणतो. आता ही रदनिका काय म्हणते पहा, सनिर्वेदम. आता सनिर्वेदमचा अर्थ पाहिजे, सनिर्वेदम म्हणजे दुःखाने, सनिर्वेदम म्हणजे दुःखाने.
निश्वस्य म्हणजे दुःखाने श्वास सोडून, उसासा टाकणे म्हणतात ना मराठीमध्ये, तसं ती उसासा टाकते. जात कुतोस्माकं सुवर्ण व्यवहार. कुतोस्माकम म्हणजे काय? कुतः, विसर्गाचा ओ झालाय बघा. कुतः अस्माकं सुवर्ण व्यवहार म्हणजे आपला सुवर्ण व्यवहार, सोन्याचा व्यवहार कुठून होणार आहे, म्हणजे आपला सोन्याशी संबंध कसा येणार आहे? कारण निर्धन झाले ते. आधी तुम्हाला प्रस्तावनेमध्ये सांगितलं पहा, चारुदत्त निर्धन झालाय, त्याच्याकडे जर धन नाही आहे तर सोनं कुठून येणार आहे? येते लक्षात? त्यामुळे ती त्याला सांगते की आता आपला सोन्याशी संबंध कसा येणार आहे. आता व्यवहारचा शब्द अगदी व्यवहार म्हणून घेऊ नका, संबंध असा अर्थाने घ्या, म्हणजे मग ते वाक्यरचना व्यवस्थित जमेल. तातस्य पुनरपि रुद्ध्या सुवर्णशकटिकया क्रीडिष्यसि. आता याला मी अंडरलाईन केलेलं दिसते पहा, वृद्धी येते लक्षात. रिद्धी म्हणजे काय? तर रिद्धी सिद्धी शब्द ऐकला असेल. रिद्धी म्हणजे समृद्धी, रिद्धी म्हणजे समृद्धी, भरभराट, श्रीमंती, येते लक्षात. त्याचं तृतीयचं रूप आहे पहा, मत्या सारखं रिद्ध्या. तातस्य पुनरपि रिद्ध्या सुवर्णशकटिकया क्रीडिष्यसि म्हणजे वडिलांकडे जेव्हा परत समृद्धी येईल, समृद्धी येईल म्हणजे संपत्ती येईल, ते जेव्हा श्रीमंत होतील, सुवर्ण शकटिकया क्रीडिष्यसी तेव्हा तू सोन्याच्या गाडीने खेळशील. क्रीडिष्यसी कोणतं रूप आहे तुमच्या लक्षात आलं असेल, लुट लकारचं रूप आहे ते, येते लक्षात. तेव्हा तू परत एकदा सोन्याच्या गाडीने तू खेळशील असं ती सांगते. आता पुढे आहे ते स्वगते. स्वगते म्हणजे काय तुम्हाला मी सांगितलंय. स्वतःशीच ती रदनिका बोलते पहा, काय म्हणते ती? तद्यावद्विनोदयाम्येनम, संधी आहे इथे तुमच्या लक्षात येईल बघा तो संधी. तत् यावत विनोदयामी एनम, पुनः एकवारम् अहं पठामि, पश्यन्तु. तद्यावत म्हणजे तत् यावत, तत् यावत विनोदयामी एनम, पुनः एकवारं तत् यावत विनोदयामी एनम. विनोदयामी मी तोपर्यंत याचं काय करते, मनोरंजन करते. विनोद करते या अर्थाने मनोरंजन करते, म्हणजे मी आता याचं मन रमवते. येते लक्षात? मी तोपर्यंत याचं मन रमवते म्हणजे कसं, तर याचं लक्ष विचलित व्हायला हवं, येते लक्षात, थोडंसं त्याचं विषयांतर व्हायला हवं, म्हणून मी आता याचं मन रमवते या अर्थाने ती म्हणते पा. विनोदयामीचा अर्थ काय, रमवणे, रममाण होणे, रमवणे या अर्थाने. आर्य वसंतसेनायाः समीपम उपसर्पिष्यामि, संधी सोपा आहे पा. समीपम हलंतम पुढे उ आला, समीपम उपसर्पिष्यामि. आणि उपसर्पिष्यामीचा अर्थ तुम्हाला इथे याच्याच खाली लिहिलेला दिसतोय पहा. उपसर्पिष्यामि जवळ जाते, जवळ सरकते. वसंतसेनायाः समीपम उपसर्पिष्यति म्हणजे ती वसंतसेनेच्या जवळ जाते. आर्या वसंतसेनेच्या जवळ ती जाते. आर्या वसंतसेना म्हणजेच ती वसंतसेनेच्या जवळ जाते. ते वसंतसेनाबाईजवळ वगैरे असं काही म्हणू नका. आर्या वसंतसेनेच्या जवळ जाते, तो आर्या शब्द तसाच असू द्या. समीपम उपसर्पिष्यामी, तिच्याजवळ ती जाते. आणि मग उपसृत्य, कोणतं रूप दिसतंय हे तुम्हाला? ल्यप प्रत्यय, ल्यबंत. उपसृत्य जवळ जाऊन, आर्ये प्रणमामी, काय करते ती? आर्ये प्रणमामी, आर्ये नमस्कार असो. तो आर्य शब्द तसाच ठेवायचा, आर्ये नमस्कार असो. वसंतसेना वदती रदनिके स्वागतम ते, स्वागत, तिने स्वागत केलं, कळालं तुम्हाला? रदनिकेचं तिने स्वागत केलं, तुझं स्वागत असो. कस्य पुनरयम दारकः, पुनरयम पुनः, संधी लक्षात येतोय का? पुनः अधिक अयम, विसर्गाचा रह झालाय बघा, पुढं अ आला ना म्हणून पुनः अयम दारक म्हणजे हा कुणाचा मुलगा आहे हा पाहिजे हा. पुनः म्हणजे पुन्हा हा शब्दप्रयोग इथे योग्य नाही ठरणार. तुम्ही अनुवाद करताना काय म्हणणार, अनुवादासाठी आहे ना हा पाठ, त्यामुळे वाक्यरचना व्यवस्थित करा. हा कुणाचा मुलगा आहे, येते लक्षात? हा कुणाचा मुलगा आहे आपण म्हणताना कोणाचा मुलगा आहे, येते लक्षात? अनलंकृत शरीरोपी चंद्रमुख आनंदयती मम हृदयम. मम हृदयम आनंदयती म्हणजे मला आनंदित करतंय, माझ्या हृदयाला आनंदित करतं असं नाही म्हणत आपण मराठीमध्ये, बरोबर आहे. मग माझं मन आनंदित होतं असं म्हणा, मला आनंदित करत आहे असं म्हणा, दोन्ही चालेल, पण माझं हृदय आनंदित होतं अशी वाक्यरचना आपण मराठीत करत नाही, ती संस्कृतमधली. दोन्ही भाषांमध्ये फरक असतो, त्यामुळे मराठीमधली वाक्यरचना आपल्याला स्वीकारायची आहे. मग आता आधीचे शब्द बघा, अनलंकृत शरीरोपी, आता लक्षात येत आहे का बघा, अलंकृत शब्द तुम्हाला याच्यातला दिसतोय. अनअलंकृत, अलंकृत म्हणजे दागिने, येते लक्षात? दागिने घातलं त्याला अलंकृत करणं शब्दप्रयोग म्हणतात. अनअलंकृत विरुद्धार्थी झालं म्हणजे शरीरावर दागिना नाही. अनलंकृत शरीर म्हणजे शरीरावर दागिना नसलेला, म्हणजेच कुठल्याही प्रकारचे दागिने घातलेले नाहीत. चंद्रमुख, चंद्रमुख म्हणजे चंद्रासारखं मुख असलेला, चंद्रमुखी, येते लक्षात? मुलगी चंद्रमुखी म्हणजे सुंदर, तसाच मुलगा सुद्धा, आणि हा तर छोटासा बालक आहे, येते लक्षात? मग वाक्यरचना कशी झाली आता याची, की शरीरावर एकही दागिना नसताना चंद्रमुख असलेला म्हणजे चंद्रासारखं मुख असलेला हा मुलगा मला आनंदित करत आहे, माझ्या मनाला आनंदित करत आहे. परत एकदा सांगते, माझ्या हृदयाला आनंदित करत आहे असं म्हणायचं नाही. परत एकदा सांगते बघा पूर्ण वाक्य, पुनः एकवारं कथयामि.
वसंतसेना वदती रदनिके स्वागतम ते, रदनिके तुझं स्वागत असो. हा कुणाचा मुलगा आहे? अनलंकृत शरीरोपी म्हणजे शरीरावर एकही दागिना नसताना चंद्रासारखं मुख असलेला हा मुलगा मला आनंदित करत आहे. हा मुलगा शब्दप्रयोग लिहिला तरी सुद्धा चालेल, जरी तिथे नाहीये तरी सुद्धा एवढं स्वातंत्र्य तुम्हाला आहे. रदनिका वदती एषः खलु आर्यचारुदत्तस्य पुत्रः रोहसेनः नाम. विसर्गाचा ओ झालाय पहा, पुत्रः रोहसेनः. एषः खलु इथे सुद्धा विसर्गाचा लोप झालाय. हा खरोखर, खलु म्हणजे खरोखर, हा खरोखर आर्य चारुदत्ताचा मुलगा रोहसेन नावाचा. आता मराठीमध्ये आपण असं म्हणू का? नाही. मग कसं म्हणणार? हा खरोखर आर्य चारुदत्तांचा रोहसेन नावाचा मुलगा आहे. येते लक्षात? या पद्धतीने शब्द थोडे पुढे मागे ॲडजस्ट करून घ्यायचे. कळालं प्रत्येकाला? आता इथे सुद्धा आर्य चारुदत्त हा शब्द तसाच ठेवायचा, त्याचा काही बदल करू नका. आर्य हे मोठ्यांना संबोधित करण्यासाठी वापरलं जाणारं विशेषण आहे, म्हणजे वापरला जाणारा शब्द आहे, तर तो तसाच ठेवा. वसंतसेना बाहू प्रसार्य वदती. बाहू प्रसार्य शब्द कळाला असेल तुम्हाला. बाहू म्हणजे हस्त, हस्तौ दोन्ही हात, बाहू भानू म्हणून उकार दुसरा आहे बघा. बाहू प्रसार्य दोन्ही हात पसरून ती म्हणते पा, एही मे पुत्रक. येहीचा अर्थ मगाशी सांगितला पा मी, म्हणजे मे पुत्रक, ये माझ्या बाळा ये इकडे, अशा पद्धतीने ती त्याला बोलावते. अनुकृतम, संधी लक्षात येतोय का पहा, अगदी साधा हलंतमचा संधी आहे. अनुकृतम अनेन पितुः रूपम, पितुः रूपम वडिलांचं रूप, अनुकृतम म्हणजे यांनी वडिलांचं रूप घेतलं आहे. आता वडिलांच्या रूपाचं अनुकरण केलं आहे असा शब्दप्रयोग करू नका. येते लक्षात? यांनी वडिलांच्या रूपाचं अनुकृत म्हणजे अनुकरण करणे, येते लक्षात? पण वडिलांच्या रूपाचं अनुकरण नाही करायचं, यांनी वडिलांचं रूप घेतलं आहे. मराठीमध्ये आपण काय म्हणतो? यांनी वडिलांचं रूप घेतलं आहे. अथ किम निमित्तम एष रोदिती. अथ म्हणजे नंतर, आता, किम निमित्तम एष रोदिती तर हा का बरं रडत आहे? हा का बरं रडत, काय निमित्ताने रडतोय? परत एकदा तो शब्द नको. हा का बरं रडत आहे? रोदिती रडतो, हा का रडतोय? रदनिका वदती एतेन प्रतिवेशिक दारकस्य सुवर्णशकटिकया क्रीडितं तेन च सा नीता ततः पुनस्तां याचते ततो मया इयं मृत्तिका शकटिका कृत्वा दत्ता. रदनिका कारण सांगते पा त्याला, का रडतोय तो? वसंत सेनेला कारण सांगते ती. काय सांगते? प्रतिवेशिक शब्द दिला बघा. प्रतिवेशिक म्हणजे इथे तुम्हाला अर्थ दिसतोय, प्रतिवेशिक म्हणजे शेजारी.
एतेन प्रतिवेशिक म्हणजे काय? ह्या प्रतिवेशिक म्हणजे शेजारी दारक, शेजारचा मुलगा, प्रतिवेशिक दारकस्य म्हणजे शेजारच्याचा मुलगा जो काय आहे तो सुवर्णशकटिकया क्रीडितम म्हणजे हा आणि शेजारचा मुलगा हे दोघं जण काय करत होते? सोन्याच्या गाडीने खेळत होते. शेजारच्या मुलाच्या सोन्याच्या गाडीने ते खेळतायत. तेन च सा नेता, आणि त्याने ती नेली. आता तुम्हाला माहिती आहे, छोटी मुलं एकमेकांची खेळणे घरून आणतात, खेळतात, ज्याचा असतो तो घेऊन जातो. तसंच घडलं ना इथे सुद्धा. त्यामुळे शेजारचा मुलगा सोन्याची गाडी घेऊन आला होता, म्हणजे बैलगाडी जी आहे ती सोन्याची बैलगाडी घेऊन आला होता, परंतु त्याने ती नेली. ततः पुनस्ताम याचते, आणि म्हणून हा याचते म्हणजे मागणी करतोय. ततः मया इयं मृत्तिका शकटिकया कृत्वा दत्ता, आणि म्हणून मी याला मृत्तिका शकटिकया म्हणजे मातीची बैलगाडी याला मी कृत्वा दत्ता म्हणजे मी याला मातीची गाडी करून दिली. येते लक्षात? कृत्वा दत्ता म्हणजे करून दिली. ततो भणती, भणती वदती, भणती वदती म्हणजे तेव्हा तो म्हणतोय, तेव्हा तो मला म्हणतो रदनिके संबोधन माले, किम मम एतया मृत्तिका शकटिकया म्हणजे मी काय करू या मातीची गाडी घेऊन. तामेव सौवर्ण शकटिकाम देही, मला तीच सोन्याची गाडी तू दे असं तो मला म्हणतोय. मी तुम्हाला आधी सांगितलं वसंत सेनेला हे काही बघवत नाहीये, कारण तो चारुदत्ताचा मुलगा आहे. त्यामुळे ती काय म्हणते पा, हा धिक, हा धिक, धिक म्हणजे धिक्कार असो, म्हणजे धिक्कार असो. कशाचा धिक्कार आहे? तर याला सोन्याची गाडी मिळू शकत नाहीये, त्याचे वडील निर्धन झालेत आणि हा रडतोय त्याच्यासाठी, हे सगळं काही योग्य नाहीये. ते लक्षात, या सगळ्याचा धिक्कार असो. मा रुदिही, रुदिही रोदिती सारखंच रुदिही हे लोटलकारचं रूप आहे, रुदिही रडू नकोस तू. येते लक्षात? तद गृहाणैतमलंकारम, संधी आपल्याला करायचा पहा, मी तुम्हाला इथे संधीसाठी इथे शब्द दिलाय बघा, गृहाणैतम, त्याचा संधी मी इथं करून दिलाय, गृहान अधिक एतम आणि पुढे काय शब्द असेल हलंतमय, पुढे अलंकारम, शब्द लक्षात आला? गृहाण एतम अलंकारम, पुन्हा एक वारम, गृहाण एतम अलंकारम. गृहाण म्हणजे घे, हा अलंकार घे, गृहधातू आहे नवव्या गणाचा. गृहाण एतम अलंकारम, हा अलंकार घे. ते अंगावरचा दागिना काढून देते बघा आणि सांगते त्या रदनिकेला की घे हा अलंकार. सौवर्ण शकटिकाम घटय, आणि काय कर, सोन्याची गाडी घटय, घडव. येते लक्षात? सोन्याची गाडी घडव, घडव म्हणजे बनवून घे. येते लक्षात? म्हणजे अंगावरचा सोन्याचा दागिना काढून ती देते, कशासाठी? सोन्याची गाडी तयार करण्यासाठी.
इति दारकम आदाय निष्क्रांता रदनिका. रदनिका निष्क्रांता, निष्क्रांता शब्द गेलाय तुम्हाला, म्हणजे ती गेली. कशी गेली? दारकम आदाय. आता हा आदायमध्ये शब्द लक्षात आला का पहा. दारकम आदाय, आदाय हे लेबंत रूप आहे, दा म्हणजे देणे, पण त्याला आ उपसर्ग लागला त्यामुळे तो विरुद्धार्थी शब्द झाला घेऊन. येते लक्षात? मुलाला घेऊन ती रदनिका निघून जाते, गेली. येते लक्षात? अशा पद्धतीने वसंत सेनेचं औदार्य, औदार्य म्हणजे ती देण्याची वृत्ती, दानशूरता. येते लक्षात? हे आपल्याला याच्यामध्ये दिसतं की ती वसंत सेना मदत करण्यासाठी तयार आहे. दासी अगतिक झाली आहे, मुलाला रडू द्यायचं नाही म्हणून मातीची गाडी तिने करून दिलेली आहे. आणि लहान मुलाला काही कळत नाही श्रीमंती गरिबी, त्याला जे दुसऱ्याचं असतं ते त्याला हवं असतं, म्हणून तो रडत रडत ते त्याची लहान निरागसता त्याच्यातनं तो व्यक्त होतोय. येते लक्षात? अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी याच्यातून कळतात. आता माध्यम भाषेमधला प्रश्न आहे पहा, रोहसेनः किमर्थम रोदिशी. अर्थ कळाला असेल तुम्हाला, रोहसेन का रडतो? रोहसेन कोण लक्षात आलाय? चारुदत्ताचा मुलगा. तो का रडतोय माहिती आहे तुम्हाला? त्याला कशाची गाडी हवी आहे? सोन्याची गाडी हवी आहे. त्याच्याकडे आहे कशाची? मातीची. आणि म्हणून तो हट्ट त्याचा पुरवून घेण्यासाठी, ते मिळण्यासाठी म्हणून तो रडतोय. अर्थात हे तुम्हाला व्यवस्थितपणे लिहावं लागेल. आधी प्रस्तावना करायची. शूद्रक विरचित मृच्छकटिकम या नाटकातील हा नाट्यवेचा आहे आणि यामध्ये आपल्याला चारुदत्ताच्या मुलाला रोहसेनाला मदत करणारी वसंत सेना, तिची दानशूरता यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि मग खाली तुम्ही बाकी उत्तर लिहू शकता. आलं लक्षात? या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण करायचे. आता परत एकदा मी तुमच्या लक्षात आणून देत आहे की सरलार्थ लेखनासाठी हा संस्कृत नाट्यस्तबक हा पाठ आहे, त्यामुळं लिखाण प्रॅक्टिस करा, त्याची वाक्यरचना सहज समजते अशी वाक्यरचना आहे ती तिन्ही नाटकांमधली, परंतु नुसतं वाचू नका, लिहा. लिहिताना शुद्धलेखनाकडे लक्ष द्या आणि इतर धड्यांचं समजण्यासाठी लिहायचं आहे, या धड्याचं अनुवाद परीक्षेला आहे म्हणून लिहायचं आहे, त्यामुळे लिहितानाची काळजी इथे घेणं गरजेचं आहे. आणि माध्यम भाषेमधलं तुम्हाला जर मागे मी नेहमीच सांगत आली आहे तेच सांगते परत की धडा कळाला तर माध्यम भाषेमधलं उत्तर लिहायला आपल्याला सोपं जातं, त्यामुळे त्याचा काही फार विचार करण्याची गरज नाही आहे. तर आपण पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. अत्रैव अहं विरमामि, पुनर्मिलामः. शुभं भवतु.